INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच मुंब्रा येथील झालेल्या रेल्वे अपघात तथा अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेअंतर्गत मृत्युमुखी पडलेल्या प्रवासी नागरिकांच्या कुटुंबियांना धीररूपी सांत्वन देणे या महत्त्वपूर्ण उद्देशातून अंबरनाथ व्यापारी संघटनेच्या माध्यमातून अंबरनाथ व्यापारी संघाचे अध्यक्ष कांजीभाई धल तसेच उपाध्यक्ष रूपसिंग धल तथा सचिव युसुफ शेख यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील समस्त राजनीतिक पक्षांच्या विशेष सहभागातून सांत्वनरूपी शोकसभा श्रद्धांजलीपर कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी रोटरी सभागृह अंबरनाथ पूर्व येथे सकाळी अकरा ते दोन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. अंबरनाथ व्यापारी संघाचे अध्यक्ष कांजीभाई धल तसेच उपाध्यक्ष रूपसिंग धल तथा सचिव युसुफ शेख यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर सर्वपक्षीय सांत्वनरूपी शोकसभापर श्रद्धांजली कार्यक्रमांतर्गत अंबरनाथ व्यापारी संघाचे अनेक पदाधिकारी तसेच सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थिती लावत मुंब्रा येथे झालेल्या ट्रेन अपघात तसेच अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेअंतर्गत मृत्युमुखी पडलेल्या प्रवासी नागरिकांच्या कुटुंबियांना धीररूपी सांत्वन दिले. तसेच सदर दुःखद घटनेअंतर्गत मृत्युमुखी पडलेल्या प्रवासी नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील अर्पण करण्यात आली. तसेच ईश्वर मृत प्रवासी नागरिकांच्या कुटुंबियांना दुःख सहन करण्यासाठी शक्ती देवो अशी सद्भावना व्यक्त करताना अंबरनाथ व्यापारी संघाच्या माध्यमातून अध्यक्ष कांजीभाई धल, उपाध्यक्ष रूपसिंग धल तसेच सचिव युसुफ शेख तथा समस्त अंबरनाथ व्यापारी संघ तसेच सदर कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणाऱ्या अनेक राजनैतिक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत मुंब्रा येथे झालेल्या ट्रेन अपघात तथा अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेअंतर्गत मृत्युमुखी पडलेल्या प्रवासी नागरिकांना पुष्पसुमने वाहत त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करण्यात आली. तसेच सदर दोन्ही दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना राज्य सरकार तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून यथायोग्य आर्थिक मोबदला तसेच अनुकंपा तत्वावर नोकरी मिळण्याबाबतची मागणी देखील सदर शोकसभेअंतर्गत अंबरनाथ व्यापारी संघाच्या माध्यमातून करण्यात आली. Bureau report, India Times News.
देखो, अंबरनाथ व्यापारी संगठन जो ऐसा है कि हर मुश्किल में अंबरनाथ व्यापारी संगठन हर टाइम पे सबसे पहले रहता है। और हमारी भावना ऐसी है कि अंबरनाथ में हर पक्ष, हर इंसान अंबरनाथ के बारे में सोचे, अंबरनाथ का कुछ भला होवे, ऐसा प्लेटफॉर्म हम ढूंढते रहते हैं कि अंबरनाथ में ऐसा प्लेटफॉर्म हमको मिले। तो ये प्लेटफॉर्म अहमदाबाद में जो प्लेन दुर्घटना हुई, फिर मुंब्रा में जो ट्रेन दुर्घटना हुई, इसके लिए शांति तो शोक सभा का जो आयोजन हो, हो, हो रहा था, तो हमने ये आज कार्यक्रम रखा। इसमें सभी अंबरनाथ के राष्ट्रीय पक्ष, जितने भी जो पक्ष हैं उन्होंने आज यहाँ पे हाजिरी दी और उन्होंने ये बता दिया कि नहीं, अंबरनाथ व्यापारी संगठन जब भी हमको बुलावा देगा हम लोग एक एक ही प्लेटफॉर्म पे हम लोग सब खड़े रहेंगे। कोई राजकारण नहीं, कोई जात का कोई नहीं। शोक सभा में सभी पक्ष के लोग, सभी नगर सेवक और सभी जो अध्यक्ष हैं वो यहाँ पे हाजिरी दी।
मुंब्रा येथील रेल्वे दुर्घटना, अहमदाबाद येथील विमान दुर्घटना, अगदी कालच इंद्रायणी नदीवरती पूल कोसळला ती दुर्घटना, माथेरान येथील दुर्घटना, तर गेल्या काही महिन्यामध्ये अनेक निष्पाप लोकांचे जीव गेले. त्या त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो. आणि प्रत्येक संकटात सर्व राजकीय पक्ष एकत्र आहेत, सगळे व्यापारी एकत्र आहेत आणि शहरातील सामाजिक संघटना या एकत्र आहेत. हा कुठेतरी संदेश देण्यासाठी ही शोकसभा, सर्वपक्षीय शोकसभा अंबरनाथ व्यापारी संघाच्या पुढाकाराने आयोजित केली होती. त्यामध्ये सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी या सद्भावना इकडे व्यक्त केली आणि मृत आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.